तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या जुगाडाच्या अशा नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आजचा जुगाडाचा विषय आपला खूप खास आहे आणि तो म्हणजे आपल्या लहान मुलांविषयी. बरोबर आहे, तुम्ही ऐकले ते खरोखर आहे. आपण जे आतापर्यंतचे जुगाडाचे व्हिडिओ बनवत आलेलो आहे ते मोठ्या माणसांसाठी आपण सगळे जुगाडाचे व्हिडिओ बनवत होतो आणि आजचा विषय आपण लहान मुलांसाठी घेऊन आलेलो आहे. तर लहान मुलांविषयी कुठला व्हिडिओ आहे, तर तुमच्याही घरात असे डबे असतील, बरोबर आहे. हे आपण काय पण आणतो अशा डब्यामध्ये केक असतात किंवा ह्याच्यामध्ये काय होतं तर बिस्किट होतं, बघा दिसतं इथं बिस्किटाचं चिन्ह. तर असे जे आपल्या घरामध्ये बॉक्स आणतो आपण केकचे, बिस्किटाचे, कशाचे, आणि ते रिकामे झाल्याच्यानंतर हे प्लॅस्टिक आहे, तर हे प्लॅस्टिक आपण टाकून देतो. तर हे टाकून न देता असा आपण टाकाऊपासून टिकाऊ असा जुगाडाचा व्हिडिओ आपण घेऊन आलेला आहे. आणि तो जुगाडाचा व्हिडिओ काय आहे आपला ते तुम्हाला सांगतो. तर सर्वप्रथम तर सांगतो तर तुम्हाला की आता सध्या प्लॅस्टिकवर तर बंदी आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि प्लॅस्टिकवर बंदी असताना आता बऱ्याचशे म्हणजे जे मायक्रोन आहेत त्या मायक्रोनच्या वरती जर प्लॅस्टिक असेल तर ते आपल्याला पर्यावरणपूरक मानलं जातं. पण सहसा प्लॅस्टिक हे घातकच आहे. त्याच्यामुळं जरी असे आपण बिस्किट वगैरे काय जे केक वगैरे आणलेले असते ना असे प्लॅस्टिकचे बॉक्समध्ये, तर आता हे टाकून द्यायचं नाही, कारण ह्याच्यापासून पर्यावरणाला धोका आहे. तर ह्याच टाकाऊपासून आपण टिकाऊ वस्तू बनवायच्यात, जेणेकरून आता टाकून न देता त्याच्यापासून आता आपण जी टिकाऊ वस्तू बनवायची आणि त्याचा व्यवस्थितपणे त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे, आणि तोही लहान मुलांना. तर तुम्ही म्हणता लहान मुलांना याचा काय उपयोग होणार आहे ह्या बॉक्सचा? तर आता आपली लहान मुलं बघा शाळेमध्ये जातात आणि शाळेमध्ये गेल्याच्यानंतर आपल्याला काय होतं, लहान मुलांना कधी कधी शिशपेन्सिलला टोक करतात किंवा काही कचरा वगैरे ते खायला पण घेऊन जातात आणि चॉकलेट वगैरे घेऊन जातात आणि त्याच्यानंतर जी घाण असते ते आपल्या दप्तरामध्ये ठेवतात. आणि मग कधी कधी पातळ जर पदार्थ असतील तर आपल्या वह्यांना, पुस्तकांना असे पातळ पदार्थ जे असतात ते लागतात, बरोबर आहे का, वह्यांना ह्यांना. आणि मग ते पातळ पदार्थाने आपले वह्या पुस्तकं खराब होण्याची दाट शक्यता असते. किंवा चॉकलेट नेतात, चॉकलेट खाण्याची लहान मुलांना भरपूर आवड असते आणि मग ते चॉकलेटचे कागद वगैरे ते काय करतात, दप्तरामध्ये भरून ठेवतात. आणि आपल्या शिशपेन्सिलला ह्याला टोक केल्याच्यानंतर तो जे कचरा आहे तो दप्तरामध्ये ठेवतात आणि इतर असतं कुठेही टाकून देतात किंवा वर्गात टाकून देतात. मग तसं आता आपल्या विद्यार्थ्यांनी केलं नाही पाहिजेत. त्यांना पण आपली आता मोठ्यांचं अनुकरण छोटे करत असतात, तर आपण मोठ्यांनी त्यांना सांगितलं पाहिजेत की ओला कचरा, सुका कचरा हा कचरा पेटीतच टाकला पाहिजेत आणि व्यवस्थित त्याची विल्हेवाट लावली पाहिजेत. तर त्यांनीही कुठेही कचरा अस्तव्यस्त न टाकता फक्त कचरा पेटीतच टाकायचा आणि कुठं साठवायचा आणि कसा साठवायचा, तर त्याच्यासाठीच आपण हा jugaad आणलेला आहे. तर बऱ्याच वेळा आपले लहान मुलं जे असते ते अशी शिश पेन्सिल असते तिला टोक करतात, तर त्या टोक केल्याच्यानंतर त्याचा कचराही बाहेर टाकला जातो, म्हणजे वर्गातच टाकला जातो. तर तसं न करता आता आपल्याला काय करायचं आहे की ह्याला टोक पण करता आलं पाहिजेत आणि ह्याचा जो कचरा आहे तर हा डब्यामध्ये साठला पाहिजेत. त्याच्यासाठीच आपण हा jugaad घेऊन आलेला आहे. तर चला आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तर आपण त्याच्यासाठी घेतलेला आहे हा मोकळा बॉक्स, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपण काय घेतलं आहे तर हा शार्पनर घेतलेला आहे आपण आणि हा मोकळा बॉक्स घेतलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आता, हा मोकळा बॉक्स आपल्याला उघडून घ्यायचा आहे आणि एक शार्पनरसाठी आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये एक जागा करून घ्यायची बघा आपल्याला. तर अशा पद्धतीने इथं शार्पनर बसन, अशा पद्धतीने इथं ही जागा करून घ्यायची आणि आपल्याला त्याला काय करायचं आहे बघा, आपण त्याच्यानंतर घेतलेलं आहे फेविक्विक आणि आपल्याला फेविक्विक काय करायचं आहे, ही जी शार्पनर आहे त्या शार्पनरच्या खालच्या बाजूने आपल्याला हे फेविक्विक लावून घ्यायचं आहे बघा. तर हे घेऊ आपण हे फेविक्विक लावून व्यवस्थितपणे ह्याला खालच्या साईडने आणि त्याच्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने इथं चिटकवून घ्यायचं आहे बघा हे. तर फेविक्विकमुळे हे व्यवस्थितपणे चिटकून बसणार आहे आणि निघणार पण नाही, बघू शकता तुम्ही असे खालच्या साईडने. तर हे बघा आता फेविक्विकने हे आपले जे शार्पनर आहे तो व्यवस्थितपणे बसलेला आहे ह्याच्यात, बघू शकता तुम्ही एकदम फिट्ट बसलेला आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे प्लॅस्टिकला प्लॅस्टिकने फेविक्विकने जर चिटकवलं तर प्लॅस्टिक व्यवस्थित बसतं, हे बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आता शार्पनरची बाजू ह्या साईडला आहे ना, ह्या साईडला आपल्याला काय करायचं आहे, आता एक असा खिळा घ्यायचा आहे आणि त्या खिळ्याने आपल्याला इथं होल करून घ्यायचं आहे. तर हे प्लॅस्टिक असल्यामुळे लवकर होल होणार नाही, तर आपल्याला फक्त सोप्या पद्धतीने कसं करायचं आहे, तर आपल्याला गॅसवरती हा खिळा गरम करायचा आहे आणि फक्त याला लावायचा आहे. तर चला आता आपण गॅसवरती खिळा गरम करू आणि ह्याला होल करून घेऊ. तर चला तर मित्रांनो आपण आता गॅस घेऊया चालू करून आणि हा गॅस आपण चालू करून घेतला आहे आणि त्याच्यावरती हा जो आपला खिळा आहे तो खिळा घेऊ आपण गरम करून. तर आता खिळा आपला गरम होतोय, त्याला काय भरपूर वेळ लागणार नाही, कारण थोडा जरी तापला तरी तो लगेच त्याला होल होणार आहे प्लॅस्टिकला. तर झाला आहे आता आपला खिळा गरम करून. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे जे इथं आहे आपण शार्पनरचं होल आहे त्या ठिकाणी आपल्याला होल करून घ्यायचं आहे. तर चला आपण आता होल करून घेऊ.
तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला आता इथं शार्पनरनी खिळ्यांनी शार्पनरपाशी आपण होल करून घेतलंय. आता आपण घेऊया हा जो आपण गॅस चालू केला तो बंद करून. तर झालंय आता आपला होल व्यवस्थित करून शार्पनरला म्हणजेच ह्या डब्याला इथं. आणि आता आपण काय करूया, शिश पेन्सिल घेतली आणि आपण त्याला टोक करून बघू आपला कसा टोक होतोय ते. आणि तो जो शिश पेन्सिलचा जो कचरा बाहेर पडत होता तो आता ह्या डब्यामध्ये राहणार आहे. आणि असा डबा लावून घेतला आपण, ओके काम होणार आहे आपलं. तर चला करूया आपण टोक. तर हे बघू शकता आपण टोक करायला चालू केलं आपण शिश पेन्सिलला. तर बघू शकता इथं हो का एकदम व्यवस्थितपणे आपल्या शार्पनरला टोक होत आहे. तर हे बघू शकता आपला शिश पेन्सिलला टोक पण छान झालेला आहे आणि त्याचा जो कचरा निघाला आहे तो बघा. आणि हे आपली जी मुलं मुली जी शाळेत जातात ते कचरा काय करतात, असाच टाकून खाली वर्गात देतात किंवा कुठं पण टाकून देतात, मग तो कचरा निर्माण होतो. तर त्यापेक्षा हा कचरा आपल्या ह्याच डब्यामध्ये राहतोय. आणि त्याच्यानंतर आपले जे मुलं आहेत त्यांनी समजा चॉकलेट काय जरी खाल्ल्या तरी तो कचरा आपण ह्याच्यात भरू शकतो असा डब्यामध्ये. चॉकलेटचा म्हणा कशाचा म्हणा, हे असे जे कागद आहेत हे अशा पद्धतीने हा डबा आपण बंद करू शकतो आणि दप्तरात ठेवू शकतो. हा कचरा सांडत नाही काय नाही. आणि शार्पनरला पण तो करायला पण झाला आणि कचऱ्यासाठी पण हा डबा झाला. तर असं दप्तरामध्ये ठेवू शकतात मुलं. आणि जिथं कचराकुंडी शाळेची असेल किंवा रस्त्याने कुठं कचराकुंडी असेल त्या ठिकाणी ते कचरा टाकू शकतात. किंवा मुलांनी जरी शाळेत जरी कचरा म्हणजे कचराकुंडीत नाही टाकला किंवा रस्त्याने जरी नाही कचराकुंडीमध्ये टाकला तरी घरी आल्याच्यानंतर आपल्या घरी कचराकुंडी असतेच. जरी नसेल आपल्या घरीही कचराकुंडी नसेल तरी आपण आता काय करू शकतो की हा कचरा एका ठिकाणी साठवून तो योग्यरित्या असे त्याची विल्हेवाट लावू शकतो. किंवा हा जर सुका कचरा असेल तर तो जाळून त्याचे नष्टही करू शकतो आपण. तर अशा पद्धतीनं तुम्हीही तुमच्या मुलांना जर असे डबे घरी बिस्किटाचे किंवा केकचे आणले असतील तर अशा पद्धतीने त्यांनाही हा jugaad करून द्या. म्हणजे शिश पेन्सिलला टोक करण्याचा पण jugaad होतो आणि कचरा साठवण्याचा पण jugaad होतोय. तर मी जो हा तुम्हाला jugaad सांगितला आहे ते तुम्हाला कसा वाटला, जर आवडला असल्यास नक्की लाईक आणि कमेंट करा आणि तुमच्याही मुलांना असा डबा हा बनवून द्या. तर धन्यवाद.